नमस्कार.
आज तुमची स्पेशल ग्रामसभा झाली. या ग्रामसभेमध्ये पेमदरा गावात कला केंद्र नकोच हा ठराव बहुमताने एकमताने मंजूर झाला. काय तुमच्या भावना?
सर, महत्वाचं म्हणजे कला केंद्र आम्हाला नकोच होतं आणि आम्हाला ग्रामपंचायतने मोलाचं असं सहकार्य केले ठराव मंजूर करण्यासाठी. तेव्हा प्रथम आम्ही सरपंच मॅडमचं, पूर्ण ग्रामपंचायत पूर्ण सदस्य असतील, उपसरपंच असतील आणि विशेष आमचे मुंबईवरून आलेले सर्व तरुण वर्ग असेल, महिला, इथल्या ग्रामस्थ असतील, महिला मंडळ असेल, या सर्वांनी एक साथ दिली म्हणून हा ठराव मंजूर झालाय.
आता कला केंद्र नको ठराव मंजूर झाला तिथपर्यंत ठीक आहे. महाराष्ट्रामध्ये कला केंद्र अनेक आहेत, तुमच्याच गावात नको का?
साहेब, आमचं दुष्काळी भाग आहे, आमच्याकडे नाही पैसा, आम्हाला जमीन विकल्याशिवाय आम्ही ते जाऊ शकत नाही.
तुम्हाला असं खात्री आहे का आम्ही जमीन विकून जाऊ?
अहो काय आता भरोसा काय सांगा. ढवळ्या शहरी ऐका, ढवळ्या शहरी बांधला पावला वाहन नाही पण गुंत लागणार.
दात लागले. तुमचा तुमच्यावर विश्वास नाही?
आमच्या पोरांना नाही ना.
पुढल्या पिढीवर
आमच्या काय कुणाचा विश्वास पोरांवरती? आमच्या आता आमच्या गावामध्ये तुम्हाला सांगतो साहेब, कमी 50 ते 55 जण पोराला बिना लग्नाची का तर गावात पाणी नाही म्हणून हे कला केंद्र आणलं तर त्या पोरांचं काय करायचं? लग्नच नाही व्हायचे.
शेतकरी मुलांना मुलीच भेटत नाही.
आता आमच्याकडे ना पाणी, आमच्याकडे काय दोन पिके येतात उन्हाळ्यात, आम्हाला पाणी प्यायचे पाणी टंचाई असते, तर आमच्या मुलं काय करणार इथं?
त्यात गावात कला केंद्र मानले.
आणि त्यात जर गावात कला केंद्र केलं, आम्ही करायचं काय?
माणूस कला केंद्रावर जातो कधी? थोडस मद्य प्यायल्यावर.
साहेब, तसं नाही.
तो उपलब्ध आहे.
ऐका साहेब, असं नाही. मद्य मद्य पेल्यावरच कला केंद्राचं हे कोणी सांगितलं?
बंद करायची आमची इच्छा आहे.
99% तुमच्याच गावचा एक माणूस म्हणाला, मी सगळ्या कला केंद्रावर फिरून आलो.
ऐका. ऐका, ते बरोबर त्याचं. न पिणारे पण कला केंद्र आहेत ना, न पिणारे पण कला केंद्रावर जातात. ज्याचे त्याचे शौक असतात.
आता मध्ये
कुणाला दारूचं व्यसन नाही.
दारू पिल्यावर कला केंद्र जात नाही.
कोण ज्याची त्याची इच्छा असते, मर्जीवरती ज्याला जे आवडतं ते तो करतो.
मर्जी असते. आता दारू दुकाने चालली पाहिजे, कला केंद्र बंद आहे.
नाही, दारूची
ऐका, आमचा दारू, ऐका, हा जो आमचा आजचा मुद्दा होता, आम्ही काय दारूला
नाही, मान्य आहे. आजचा एक मुद्दा एकच होता.
ओकेच होता.
पण भविष्य काळामध्ये जर तुमच्या परिसरामध्ये बेकायदेशीर दारू विक्री होत असेल, करत असेल, तर तुमची
दारूबंदी पण होणार. ती पण बंद होणार.
नाही, बेकायदेशीर असू नाही तर
मागणी काय?
ते सर आम्ही ना
सर असू, जर बंद करायची गावाने ठरवलं तर ते पण बंद आणि त्याच्यातही बी आम्हाला त्यावेळेस कोणी विश्वासात घेतलं नव्हतं.
बंद करणार. ते शेवटी
ज्यावेळेस दारूसाठी परवाना दिला, आम्हाला काही कोणाला माहित नव्हतं, कोणालाच माहित नव्हतं, ते असंच झालेलं होतं.
दारूची जी दारू विक्री होते त्यांच्याकडे परवाना आहे का बेकायदेशीर चालू आहे?
आम्हाला काय माहित नाही, जे विकतात त्यांच्या परवानगी असं परवानगी असेल.
तुम्ही पंचायतीला विचारलं पाहिजे, आपल्या हद्दीमध्ये असं होतंय.
हो, ग्रामपंचायत ग्रामपंचायतीने जर एवढी दक्षता घेतली असती तर आमच्यासारख्याला मुंबई
पंचायत ऍक्शन का घेत नाही?
अहो साहेब, आता आम्ही असतो मुंबईला, आम्ही असतो मुंबईला, जेव्हा काही प्रॉब्लेम होतो, एकदम मोठा प्रॉब्लेम होतो, तेव्हा आम्ही इथे येतोय. आम्ही काय रोज तर ग्रामपंचायतीमध्ये जाऊ शकत नाही.
आता कायद्याचं राज्य आहे.
हो.
शासनाने कला केंद्र सुरू करायला कायद्याने परमिशन आहे.
मग असं असताना तुमच्या गावात नको का कला केंद्रच नको?
साहेब, आम्हाला आमच्या गावात नकोय.
साहेब,
आणि कायद्यामध्ये असं पण आहे साहेब, जे ग्रामसभा करू शकते ना त्याच्या पुढे काहीच नाही, हे नाही. ग्रामसभेने ठराव मान्य केला तो मान्यच आहे तुम्हाला, पर तुम्ही मंत्रालयातून परमिशन आणा, पण मोस्ट ग्रामसभेचा जो ठराव आहे तोच ग्राह्य धरला जातो.
याच्यामध्ये काही सदस्य होते, ते सदस्यांनी याच्या संदर्भामध्ये खरं नेमकं काय आहे, तिथं डॉक्युमेंट काय आले, मूळ मालकांनी काय अफिडेविट केले का, हे डॉक्युमेंट तुम्ही पाहिले पण नाही.
साहेब, आम्हाला ना त्यात एवढा खोलात घुसायचं नव्हतं, कारण की खोलात घुसलं तर हा ठराव मंजूर झाला नसता.
घुसायचं नव्हतं.
त्यामुळे आम्हाला फक्त ना हा ठराव बंदीचा ठराव आणायचा होता. मुळे याच्यात घुसला असतं ना ते भांडणं, हे त्याला बोलला, तो त्याला बोलला, कोणी दिला, काय दिला, कधी दिला, त्याच्यात ही ग्रामसभा तर खूप झाली असती.
सोशल मीडियावर टीका टिप्पणी पण झाली, काय वाटतं?
साहेब, आता ते दुःख
दुःख होतंय?
हो हो
तर शेवटी साहेब माझ्या गावाची चव गेली. हा, मुंबई सारख्या ठिकाणी साहेब मी असतो, 40 गावातले लोक विचारतात, पेमदरा तुझं गाव का, तू जुन्नरचा का, तू शिवजन्मभूमीचा, आणि काय चाललंय तुझ्या गावात, त्यांना काय सांगायचं?
विशेष म्हणजे तुमच्या गावात मी जेव्हा आलो ना, तुमच्या गावाच्या लोकांना पण माहित नव्हतं नक्की इथं काय असणार आहे.
हो साहेब.
मी लोकांना विचारलं ते म्हणले माहित नाही इथं काय.
नव्हतं माहिती. अहो साहेब, काय माहिती का, आता एक कला केंद्र माहिती काय कुणाला माहिती? जे कोणी बाहेर गेले असतील, कोणी शौकीन असतील त्यांनाच माहिती.
एक जण म्हणाले ना मी सगळीकडे जाऊन आलोय,
ऐका, ते ज्याला ज्याचा अनुभव त्यांनी सांगितला, ज्याचा अनुभव त्यांनी सांगितला. आता आमच्यातले जर कोणी गेलंच नाही तर ते कसं माहिती होणार?
त्यांनी सांगितल्यामुळे तर सगळ्यांना कळलं ना काही हा विषय इथं काही
हा, त्यांनी त्याची ऐका,
पहिल्यांदा तुम्ही गावात आले होते, त्या पोराची बाईट घेतली, तुम्हाला अजून मला माहितीच नाही कला केंद्र तेच
चाललंय.
महत्वाचं म्हणजे त्याने जे सांगितलं ना त्याची सत्य परिस्थिती त्यांनी सांगितली, त्याची सत्य परिस्थिती सांगितली, त्याचं कुटुंब त्यासाठी मागे आले ते आम्हाला दिसलं.
पोर होतं
उद्या दुसऱ्या कुटुंबाला अशी वेळ नको यायला.
अजून एक विनंती वाणी साहेब, तुम्ही जेव्हा मुलाखत घेतली त्यावेळेस आम्हाला कळलं का गावात कला केंद्र होतं, तोपर्यंत आम्हाला पण माहित नव्हतं, कुणालाच माहित नव्हतं.
मला माहित नव्हतं,
आणि तुमच्या त्याच्यानंतर आम्ही जो केला उठाव तो आम्ही नंतर केला का आम्हाला हे नकोय, अशा गोष्टी गावात नाही झाल्या पाहिजे अशी आमची इच्छा होती.
आमच्या पण तुमच्या माध्यमातून कळालं आम्हाला.
पण आम्ही वास्तव मांडायचा प्रयत्न केला.
हो नाही, त्याच्यामुळे तर आम्हाला कळलं ना, आम्ही त्याच्याबद्दल तुमचा आभारी आहे. का निदान गावात तुमच्या कला केंद्र होते, सगळ्या रीतसर परवानगी आल्यात, त्याच्यानंतर आम्हाला ही जागा आली, आम्हाला माहित नाही. आणि काही गोष्टी अंधारात ठेवून करणं हे चुकीचं आहे.
आता पठारावर पिण्याच्या पाण्याची समस्या तुमच्या लोकांच्या पाचवीलाच पुजलेली आहे.
काय अहो तिथं पाचवीला पोचलेली आहे.
त्याच्यासाठी कोण प्रयत्न करत नाही.
मी तर विनंती करतो बा, जे कार्यकर्ते आमदार खासदार सगळे असतील आमच्यासाठी काही चांगलं करता आलं, पाणी देता आलं तर द्या, नाही दिलं तरी चालेल, पण
आमच्याकडे फक्त मतदान असलं का तेव्हा येतात,
साहेब, विशेष म्हणजे साहेब विशेष पाण्याचा प्रश्न तुम्ही काढला म्हणून सांगतो.
आमच्या गावात कला केंद्र ही गोष्ट कधी नाही झाली पाहिजे, आमची कळकळीची विनंती.
इलेक्शन आलं का आमचा पाणी प्रश्न जागा होतो. मतदान झालं, पाणी प्रश्न गेला.
परत काय होत फक्त मतदानाच्या टायमापुरते.
मतदानापुरते फक्त आमचा पाण्याचा प्रकल्प फक्त मतदानापुरता आहे. त्याच्यामुळं माझं ते एक वैयक्तिक मत आहे, खालच्या पाण्याचा नाद सोडण्यापेक्षा आपण इथं कसं पाणी तयार करू. महत्वाचे हा आहे, हे सर्व जे ग्रामस्थ आहेत ते पठारावरले एक सुप्पी ऍड आहे, पाणी अडवा पाणी जिरवा. हे ग्रामपंचायतने हे असे प्रकल्प प्रत्येक ग्रामपंचायत पठारावर राबवले पाहिजे. खालचं पाणी येणं हे आमच्या पिढीत तर नाही होणार.
भविष्य काळामध्ये काही लोक तुमच्या सोबत असतात, प्रत्यक्षात काही गोष्टी तिकडे सहभागी असतात. असे जर काही झाडीतले शुक्राचार्य असतील त्यांना पण भविष्य काळात शोधा.
साहेब, आता ते आम्ही शोधलेत, तर आम्ही असं ओपन नाही सांगणार, आमच्या आम्हाला माहिती आहे.
दोन्हीकडून पण आहे. त्यांना पाठिंबा पण द्यायचा तुमच्या सोबत.
हो.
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 आता पारनेर तालुक्याचं नांदूरपटा गाव आहे. पाणी ऑर्डर पाणी जो आज 5 वर्ष झाले, त्यांना काहीच अडचण नाही.
पाणी फाउंडेशन.
पाणी फाउंडेशन सगळं मस्त आहे. इथं कोणी असं होतं इथं.
साहेब, आमच्या इथे ना पानलोट मधले काम आहे ना, पानलोट क्षेत्रातली, पानलोटचं गव्हर्नमेंटचं काम आहे, ही कामच व्यवस्थित नाही होत.
निसर्गाने तिन्ही
मला वाटतं होतात का नाही ते माहित नाही, झाले तर काय कुठं नाही. ती जर पानलोटची कामं जर व्यवस्थित झाली असती ना, पावसाळ्यामध्ये पाणी वाहून जातं. मी साहेब एक युट्यूबला व्हिडिओ पाहिला होता, त्यांनी खड्डा करून दगडी टाकायचे, बरोबर, एवढं माझ्या पण लक्षात नाही. आणि ते पाणी कितीतरी हजार लिटर पाणी त्यात जिरतं. ते युट्यूबला व्हिडिओ मी बऱ्याच वेळा बघतोय. मला पण असं वाटतंय का आपल्या गावामध्ये अशी सर्व तरुण मंडळाला घेऊन असा प्रकल्प करावा. आणि आम्ही मुंबईकरांनी एक आता ध्यास ठेवलाय, आम्ही आत्ता तर नाही पण पुढच्या उन्हाळ्यात आम्ही तो प्रकल्प आम्ही एक सुरुवात करणार आहे मुंबईकरांच्या वतीने.
दुसरी एक माहिती अशी समोर येते की तुमच्या काही ग्रामपंचायती सदस्य मिटिंगलाच जात नाही आणि आजच्या बैठकीला आज तुमच्यात बसले होते.
साहेब, आमचं दुर्भाग्य एवढं आहे, जर सदस्याला मिटिंगला जायचं नाही. आम्ही पण बघितलं, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि दोनच सदस्य, हे आमचं दुर्भाग्य आहे. मग त्यांच्यामध्ये महत्वाचा मुद्दा आमचा नाही, त्यांच्यामध्ये काहीतरी कॉम्प्रोमाइज नाही त्यांच्या, समजा समन्वय नाही. मग ते त्या पार्टीचे, ह्या पार्टी, पण त्यांनी निवडणूक झाल्यानंतर ह्या पार्टीचे त्या पार्टी करू नये, 9 जणांनी एकत्र येऊन काम करावं, त्याच्यातच गावाचा विकास आहे.
शेवटचा प्रश्न, एक महिला सरपंच आहे, एक आपली भगिनी आहे, काय तुमची भावना?
मॅडम बद्दल, जी ग्रामपंचायत सरपंच मॅडम आहेत का, ती मला पण माझ्या बहिणीसारखी, बरोबर. आणि त्यांनी जेवढं आमच्यासाठी केलंय गावासाठी ते करतात, करत नाही असं नाही, आम्ही असं बोलत नाही करत नाही. आणि आम्ही त्यांच्यावरती म्हणजे या कामानिमित्त असं कुठे काय काम असेल पण त्यांना काय आमची गरज लागली, आम्ही मुंबईकर म्हटलं कायम त्यांच्या पाठी, त्यांनी आम्हाला सांगावं आपलं हे काम करायचे, फक्त विश्वासात घेतलं पाहिजे. विश्वासात घेतलं तर सगळ्या गोष्टी साध्य होतील.
आता हे याच्यात विश्वास अगोदर झाला असती चर्चा भाऊ, अगोदर ज्यांनी ठराव दिला त्यावेळेस असं ओपन चर्चा व्हायला पाहिजे ना आज.
आणि दुसरी गोष्ट साहेब, मी तुमच्या माध्यमातून सरपंच मॅडमले म्हणजे हे काय आमचा तरुण वर्ग आहे, त्याने जे एक व्हॉट्सअपचा मुद्दा काढला होता भावनेच्या बारी, तिथं कोणी पण काय बोलतो, बरोबर, तिथं पण आम्ही माफी मागितली, बरोबर. आम्ही एक त्यावेळेस आम्ही काय म्हणजे सरपंच खुर्ची तो निषेध खुर्चीचा केलेला आहे, व्यक्तीचा नाही, लक्षात ठेवा.
व्यक्तीचा
त्याचं दुःख होतंय.
दुःख आम्हाला पण होतंय आणि ते महिला सरपंच याचं आम्हाला दुःख होतंय का आपण महिला सरपंच आपण निषेध करतो, हे चुकीचं पण आहे. परंतु काय आलं ते तोपर्यंत माहितीच नव्हतं नक्की काय आहे, आणि ते लेट माहिती पडल्यानंतर पण आम्ही त्यांचे जे काय आमच्याकडून चुकले तरुण वर्गाकडून आम्ही त्यांची माफी मागतोय.
आता पश्चाताप होतो.
बा आमचे जर काय चुकलं असेल आम्ही त्यांना बहीण मानतोय, त्यांनी भाऊ म्हणून सर्वांना स्वीकारावं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.